आदरणीय गणेश सर, अ, सर तुम्ही आलात शॉर्ट नोटीसवरती आणि सरप्रायझिंगली सिद्धभट्टी सर पण आलेत आणि तुम्ही सर्वजण जमलात माझं कौतुक करण्यासाठी. खरं तर म्हणजे मला मला पण याची जाणीव नाही आहे की मी एन एस डीला सिलेक्ट झाली आहे. खूप म्हणजे खूप मोठं मला पण याची आत्ता खरं तर जाणीव होते आहे, कारण तिथे मी सहा सात वर्ष झाले मी पुण्यालाच आहे. त्यामुळे इथले म्हणजे तुम्ही लोक जितकं नाटक वगैरे करत आहात हे गणेश सरांच्या माध्यमातून, किंवा एखाद्या वेळेस मी सरांना मेसेज केला तर सर पण अपडेट द्यायचे, किंवा मग पप्पांकडून कळायचं की या ग्रुपला आहे, आपल्या बुलढाण्याच्या ग्रुपला बक्षीस मिळालेलं आहे. आणि खरं तर सगळ्यांचं असं असतं की बक्षीस मिळाल्यानंतरच कळतं, तोपर्यंत आपण किती पण कर करत असलो, काहीही करत असलो, तोपर्यंत पोहोचत नाही गोष्टी. तर ॲक्च्युली आम्हाला जे प्रश्न विचारायला शिकवतात ना, म्हणजे शिकवतात इन the sense ते आमच्यामध्ये डेव्हलप होतं की आम्ही प्रश्न निर्माण होतात आमच्या डोक्यात आणि ते आम्ही ते विचारायला लागतो की हे असंच का आहे, हे असं आहे तर असं का नाही आहे, मग असं असतं तर काय झालं असतं. ती थिंकिंग डेव्हलप होत राहते. पण एक मला प्रश्न आठवतो जो माझ्या शिक्षकांनी मला विचारला होता की नाटकच का, म्हणजे तुम्ही नाटक का करता? तर सर्वांनी वेगवेगळी उत्तरं दिली. त्यात मी दिलेलं उत्तर हे होतं की ॲक्च्युली माझ्या फ्रेंड्सनी म्हणजे बऱ्यापैकी लोकांनी अशी उत्तरं दिली होती की मला नाटकामध्ये एक दुसऱ्याचं आयुष्य जगायला मिळतं, एक नवीन कोणतं तरी कॅरेक्टर करायला मिळतं, आनंद होतो, बऱ्याचशा गोष्टी सांगितल्या. पण मी उत्तर दिलं होतं की मला माझ्या स्वतःच्या आयुष्यामधून ब्रेक मिळतो त्या पंधरा मिनिटांसाठी किंवा वीस मिनिटांसाठी. तर माझ्या शिक्षकांनी मला <laughs> विचारलं, तू कोणती पुस्तकं वगैरे वाचते का, कारण तू असं वेगळंच उत्तर दिलं काहीतरी. तर मी तेव्हा त्यांना सांगितलं होतं की ॲक्च्युली जसं मी माझी फील्ड होती, बी एम एस झालं माझं, आणि त्यानंतर मी पुण्यात होती आणि पुण्यात तिथे कमर्शियली मी थिएटर वगैरे करत नव्हती, पण मी एक खूप चांगली प्रेक्षक आहे, मी खूप चांगली ऑडियन्स आहे की मी जे पण नाटक फक्त करायचं हे कधीच नाही माझ्या डोक्यात, बघायला जाणं मला खूप आवडायचं की नाटक बघायला जाणार आणि बघितल्यानंतर ज्या छोट्या छोट्या गोष्टी असतात ज्या त्या नाटक ज्यांनी बसवल्या त्यांच्याही लक्षात येणार नाही, त्या मला हिट करायच्या आणि त्याच्यावरती लिहून मी काहीतरी त्यांना प्रतिसाद द्यायचे, म्हणजे माझं मत मी त्यांना कळवायचे. मग ते त्यांना फार आवडायचं, मग ते आवर्जून मला नेक्स्ट प्रयोगाला बोलवायचे किंवा बघायला बोलवायचे, कारण मी पुण्यामध्ये दोन तीन वर्ष झाले मी जॉब करते.
तर अ, माझा हा तिसरा अटेम्प्ट होता एन एस डीचा. माझा पहिला अटेम्प्ट नव्हता. पहिल्या अटेम्प्टमध्ये मी स्वतः खूप डिप्रेस झाले होते, कारण मला जे कळलं होतं एन एस डीबद्दल ते एका माझ्या कॉलेजमध्ये मी जेव्हा नाटक करत होती तेव्हा अ, मीच सेट बनवत होती, मीच लिहित होती, मीच आमचे जे बाहेरून वर्कशॉप घ्यायला यायचे नाटकाशी रिलेटेड जे दिग्दर्शक असतील किंवा जे लोकांना येतं ते लोक मला कामं सांगून जायचे की हे हे पाहिजे, हे पाहिजे, ते पाहिजे. मग ते मी करायचे, अ, जे जे सांगितलं ते सगळं करून टाकायचे. मग एक दिवस अ, एक नवीन दिग्दर्शक म्हणजे एक नवीन सर आले होते वर्कशॉप घ्यायला आणि त्यांच्यासोबत बोलत असताना मी सांगितलं की अ, हे एक प्रॉप बनवला आहे, म्हणजे मी एक अ, अ, गाईचं की बैलाचं असं चेहरा बनवला होता पेपरचा, तर तो एक्झॅक्ट दिसत होता तसाच. तर ते म्हटलं हे पण तूच बनवलं, हे लिहिलं पण तूच, हे पण तू केलं, हे पण तू केलं, ते पण तू इथे काय करतेस, म्हणजे तेच तू इथे काय करतेस, तू तर एन एस डीला जायला पाहिजे. तेव्हा मला कळलं की एन एस डी म्हणजे काहीतरी असतं. मग मी गुगलवरती सर्च केलं, सगळं झालं. मग मला असं वाट तोपर्यंत मला असं वाटत होतं की त्यांनी मला म्हटलं आहे ना की तू एन एस डीला जाऊ शकतेस, तू खूप भारी आहेस, तर मी जाणार. म्हणून माझं बी एम एस कंप्लीट झालं, ग्रॅज्युएशन कंप्लीट लागतं त्याच्यासाठी आणि सहा नाटकांची एक्सपिरियन्स पाहिजे, प्रूफ पाहिजे. तर माझ्याकडे सगळे नाटकं होते, पण मला कोणी रेकमेंडेशन द्यायला तयार नव्हतं, कारण पुण्यातले सगळे लोकं म्हणत होते की तू कमर्शियली कुठे करत नाहीस, तू कॉलेजमध्येच केलेलं आहे, तर आम्ही तुला रेकमेंड नाही करू शकत. तर मला कोणीच रेकमेंडेशन द्यायला तयार नव्हतं. तर मी असंच कुठून तरी फेक एक रेकमेंडेशन लावून दिलं होतं त्याला, ते काही चाललं नाही. मी तिथे ऑडिशनला गेली, ऑडिशनला गेली तेव्हा पण ॲक्च्युली घरी माहिती नव्हतं जास्त. मी एम डीची परीक्षेला जाते म्हणून सांगितलं होतं आणि मी तिथे गेली. मी एम डीची एक्झाम पण दिली आणि ती पण दिली. माझा त्या वर्षीच एम डीला नंबर पण लागला असता, रिझल्ट पण आला होता, पण मी एम डीला ॲडमिशन नाही घेतली कारण मला इच्छाच नव्हती जाण्याची तिकडे. मग इथे बुलढाण्यात मी जॉब केला हॉस्पिटलला आणि असंच स्ट्राईक झालं की नाही, मला एकदा तरी एन एस डीची एक्झाम क्रॅक करायचीच आहे. तर मी परत पुण्यात गेली आणि तिथे मग मी के एम हॉस्पिटलला I C Yula, cardiac neuro I C Yula me job करत होते. मग तिथे जॉब करत असताना ॲक्च्युली माझ्यामध्ये ती जी असते ना स्पॉन्टॅनिटी असते की तुम्हाला काही करायला सांगितलं तर तुम्हाला जमलं पाहिजे, ती स्पॉन्टॅनिटी माझी जी डेव्हलप झाली ती कोणत्या थिएटर एक्सपिरियन्समधून जात असताना नाही, कारण माझा पूर्ण जर्नी हा मेडिकलचाच आहे. माझ्याकडे जे पेशंट पण येत होते किंवा माझे जे सिनियर्स असतील सगळे असतील, आणि किती पण सिरियस I व्हेंटिलेटरवरचा पण पेशंट असेल तरी काय डिसिजन घ्यायचं आहे ॲज अ ज्युनियर, म्हणजे माझे सिनियर्स काय करतात, मग सिनियर्सनी जे केलं ते पेशंट काय रिॲक्ट करतो त्यावर, मग मला कोणती गोष्ट लक्षात ठेवायची, मला काय नाही करायचं आहे, कोणतं डिसिजन घ्यायचं आहे, हे म्हणजे डिसिजन मेकिंग जे आहे, स्पॉन्टॅनिटी जी आहे ती पूर्ण बॉडीमध्ये माइंडमध्ये डेव्हलप झाली ती त्या माझ्या मेडिकलच्या मी जिथे जॉब करत होती त्या एक्सपिरियन्सवरून.
आणि तिथली एक चांगली गोष्ट म्हणजे अशी की त्या लोकांना जेव्हा कळलं की मी थिएटर म्हणजे मला नाटक बघायला जरी सुट्टी हवी असेल तर ते मला नाटक बघायला सुट्टी देऊन द्यायचे की ठीक आहे, तुला नाटक बघायला जायचं आहे, तू सुट्टी घेऊन घे, तुझी ड्युटी आपण नंतर कुठेतरी मॅनेज करू. तर ते सपोर्टिव्ह, तिथे खूप जास्त सपोर्टिव्ह ॲटमॉस्फिअर होतं. मी के ई एमला जिथे जॉब करत होते आणि ते लोक नेहमी म्हणायचे की तुझं होऊनच जाईल, होऊनच जाईल. पण लास्ट इयर मी जेव्हा एंट्रन्स दिली तेव्हा मी सिलेक्ट झाली. ते पण मी माझं सेल्फ प्रिपेअर केलं होतं. प्रिपरेशनसाठी पण भरपूर गोष्टी असतात, मोनोलॉग्स असतात, भरपूर भरपूर गोष्टी असतात. गाणं म्हणून दाखवावं लागतं, नाचून दाखवावं लागतं. मला गाणं म्हणता येत नाही पण मी तरी म्हटलं गाणं. आणि मग त्याच्यात सिलेक्शन, पेंटिंग असतं वेळेवर, म्हणजे तिथेच तुम्हाला असा पेपर देऊन देतात, ब्लँक पेपर, त्याच्यावरती चित्र असतं आणि त्याच्यावरती तुम्हाला कविता लिहा आत्ताच्या आत्ता किंवा पूर्ण स्टोरी लिहून टाका आत्ताच्या आत्ता, त्या कॅरेक्टरबद्दलची माहिती लिहू आत्ताच्या आत्ता. म्हणजे असं नाही की पहिले सांगून ठेवलं, प्रिपेअर करायला टाईमही नाही आहे, जेव्हा समोर येईल तुम्ही ते करायचं. मग ते सगळं झाल्यानंतर त्यांचे ऑडिशन्स असतात, असे समोर भरपूर हां पाच सहा लोकं बसलेले असतात आणि एक सायकॅट्रिस्ट बसलेला असतो, जो आपण जे पण म्हणजे जे पण आपण उत्तरं देतो आहे, म्हणजे मी आता अशी पण उभी आहे किंवा मी हाताचं काय करते किंवा मी बघते कुठे आहे, हे सगळं जज करण्यासाठी पण तिथे एक तर माणूस त्यांनी खुर्चीवरती सेपरेट बसवून ठेवलेला असतो. तर मी लास्ट इयर जेव्हा दिली होती तेव्हा पण माझं सिलेक्शन झालं होतं. मी पाच दिवस वर्कशॉपला गेली होती तिथे दिल्लीला. पण तिथे गेल्यानंतर तेच तेव्हा ती स्पॉन्टॅनिटी मे बी माझ्यामध्ये नव्हती की वेळेवरती सांगितलं हे करून दाखवा. माझं तेव्हा जास्त फोकस असा होता, टीम बिल्डिंगकडे जास्त फोकस होता की टीम ॲक्टिव्हिटीज असतात, मग टीम ॲक्टिव्हिटीजमध्ये आपण पूर्ण टीमने मिळून चांगलं करू. पण मला नंतर सिलेक्शन नंतर रिअलाईज झालं की जरी टीममध्ये करत असलो तरी सिलेक्शन ही प्रोसेस माझी इंडिव्हिज्युअलची असते. म्हणजे सिलेक्शन एकतर माझं होईल किंवा माझ्यासोबतच्यांचं होईल, तर ते टीममध्ये पण मी कशी दिसेल हे हे आलं पाहिजे. तर मी आत्ता जेव्हा गेली होती टू थाउजंड ट्वेंटी फाईव्हमध्ये तेव्हा मी हे खूप प्रॉमिनंटली केलं की मी जरी टीमसोबत करत असली तरी मी कशी दिसेल हे मी स समोर ठेवलं की मी कशी दिसणार. मला टीमसोबत तर करायचं आहे पण टीमसोबत करून काहीच फायदा होणार नाही, मी कशी दिसणार. तर याच्यामध्ये फर्स्ट ॲक्टिव्हिटी ही असते प्रत्येक वर्षीची की तुम्हाला दोन मिनटं देतात, दोन मिनटामध्ये तुमचं काय स्पेशालिटी आहे ते त्यांना दाखवायचं आणि त्या स्पेशालिटीवरती पूर्ण वर्कशॉप जज होणार आपला.
तर मग मागच्या वेळेस मी जेव्हा गेली होती तेव्हा मी खूप गायडन्स घेतला होता खूप जणांकडून. मला सांगितलं की गाणं म्हणून दाखव किंवा ॲक्टिंग करून दाखव, बट ते माझ्यासाठी वर्क नाही झालं. आणि मला माहीत होतं की मी ऑडियन्स चांगली आहे, मी नाटक बघते खूप आणि मी लिहिते. तर माझा मला असं वाटतं की माझं वैशिष्ट्य ते होतं की मी लिहिते. तर मी त्यांना म्हटलं की मी लिहिलेलं आहे काहीतरी, ते मी तुम्हाला परफॉर्म करून दाखवते. तर मी फक्त इतकं म्हटलं की मी लिहिलेलं आहे, हे वाक्य त्यांनी सगळ्या जजेसनी नोट करून ठेवलं की, कारण तेव्हा मला रिअलाईज झालं की स्वतः लिहिणारे किंवा स्वतः काहीतरी स्वतःचं परफॉर्म करणारे, म्हणजे आपण ज्या अपब्रिंगिंगमधून येतो आहे, आपले स्वतःचे जे अनुभव आहेत ते सगळे अनुभवच तिथे मॅटर करतात, बाकी काहीच मॅटर नाही करत. कारण माझ्यासोबतचे माझ्या ग्रुपमधले खूप खूप भारी म्हणजे म्युझिशियन्स होते, गाणं गाणारे, फिजिकल मुवमेंट्सवाले, ॲक्टिंगवाले, खूप परफेक्ट परफेक्ट, म्हणजे ज्यांना कंप्लीट थिएटरचा एक्सपिरियन्स आहे, जे पूर्ण दहा बारा वर्ष झाली फक्त थिएटरच करत आहेत. आणि मी फक्त सहा सात वर्ष थिएटर केलेलं होतं, पण मी कंटिन्यू लिहित होती. आणि मी जे लिहिलं होतं ते त्यांना फार जास्त आवडलं. आणि मग नेक्स्ट जे पण माझे परफॉर्मन्सेस होत राहिले त्याच्यामध्ये मी माझ्या हॉस्पिटलमधले काही इव्हेंट्स ॲक्ट केले, काही काही हां काही काहीच्यामध्ये टीचरचं जे पण स्कूलमधलं आठवलं. आणि स्कूल आणि कॉलेजचा माझ्या लाईफमध्ये खूप मोठा पार्ट आहे की आता सपोज सरांनी पण सांगितलं की मी सरांची पहिली स्टुडंट होती, बट सर सर जितकं वाचायचे, सर मूवीज खूप जास्त बघायचे आणि मूवीजमधलं जे पण समरी असेल ते सर आम्हाला फिजिक्स शिकवून झाल्यानंतर सर शिकवता शिकवता सर मध्ये सांगायचे काही काही, आणि त्या गोष्टींनीच मला जास्त शिकवलं आहे असं मला वाटते. कारण सरांचं एक वाक्य सरांनी पहिल्या दिवशीच सांगितलं होतं की एखादी गोष्ट जर तुमची असेल तर ती तुमचीच असते. म्हणजे एखादी गोष्ट तुमची असेल आणि तुम्ही त्याच्या मागे मागे पळत आहात तर तुम्ही किती पण पळा ती तुम्हाला भेटणारच नाही. आणि एखादी गोष्ट तुमची आहे आणि तुम्ही तिला सोडून द्या, शांततेत बसून राहा, ती तुमच्याजवळच परत येणार आहे. त्याच्यामुळे तोपर्यंत तुम्ही प्रयत्न करत राहा. तर मला तरी असं वाटतं की मी फर्स्ट टाईम जेव्हा दिलं तेव्हा मी डिप्रेस झाले होते, पण मी प्रयत्न थांबवला नाही माझा. मी सेकंड टाईम पण दिलं. सेकंड टाईम दिल्यानंतर मी दिल्लीला जाऊन तिथे मी खूप डिप्रेस, परत तेच की आपण इतक्या दूर गेलो, यावर्षी होऊन जायला पाहिजे होतं, पण नाही झालं. पण मग आत्ता जेव्हा मी दिली तेव्हा फर्स्ट टाईम जेव्हा दिली होती तेव्हा फक्त पंधरा जजेस होते. आत्ता मला जज करायला फिफ्टी फाईव्ह लोकं होते सगळे, म्हणजे जे गाणे लिहितात स्वानंद किरकिरे म्हणून आहेत, पियुष मिश्रा आहेत, रायटर्स, दिग्दर्शक, सेटवाले सगळे होते सगळे. आणि तिथे ॲक्टिव्हिटीज अशा असतात की आता मी लाईफ सांगितलं की तुम्हाला तुमच्या लाईफमधला एक एक्सपिरियन्स इथे एनॅक्ट करायचा आहे, पण बोलायचं काहीच नाही आहे, माइम पण करायचं नाही आहे. इथे जितक्या वस्तू दिसत असतील त्या वस्तूंचे आवाज काढून तुम्हाला एक स्टोरी सांगायची आहे.
म्हणजे हे तर आपण थिएटरमध्ये कुठे शिकतच नाही ना की ॲक्टिंग करायची आहे, डायलॉग बोलायचा आहे, इम्प्रोव्हायझेशन करायचं आहे, पण डायलॉगही बोलायचं नाही आहे, माईमही करायचं नाही आहे, काहीच नाही, आवाज काढून कसं करणार? तर तिथे पण आम्ही जसं आम्हाला सांगितलं तसं आम्ही काही ना काही करत आणि मग एकाला बघून दुसऱ्याला आयडिया येते, मग दुसऱ्याला तिसऱ्याला आयडिया येते, चौथ्याला आयडिया येते, असं ते करत करत प्रत्येक ॲक्टिव्हिटीमध्ये म्हणजे एकच होतं की माझी एखादी ॲक्टिव्हिटी खराब जरी गेली तरी मी नेक्स्ट ॲक्टिव्हिटी हंड्रेड पर्सेंट देणारच. माहिती नाही, पण ते सिलेक्शनचं मला तरी असं वाटतं की ते ऑलरेडी माझ्या नशिबातच होतं, कारण मी लास्ट टाईम जितका जितके एफर्ट्स केले होते तितके एफर्ट्स मी यावेळेस दिले नव्हते. मी यावेळेस खूप प्रामाणिक, म्हणजे मला मिळो नाही मिळो पण मला मिळालं तर मला बघायचं आहे की इथे काय आहे एन एस डीमध्ये, असं असं वेगळं काय आहे की सगळ्यांना इतकं त्यांनी इतकं फिल्टर्स लावून ठेवले आहेत, इतकी मोठी प्रोसिजर घेतात, आधी पुण्यामध्ये ऑडिशन घेतात, मग तिथून सिलेक्ट करून वर्कशॉपला बोलवतात, तिथे ठेवतात, तिथे वर्कशॉप घेतात, मग तिथून पुन्हा रिझल्ट लावतात. आणि आत्ता पण इतकं स्ट्रिक्ट आहे आम्हाला की म्हणजे आत्ताचं मी सांगते डिसिप्लिन खूप इम्पॉर्टंट आहे तिथे. जी पण आम्ही म्हणजे मी जी पण मी लाईफ जगत होती, नाईट नाईट ड्युटीज झाल्या किंवा माझ्या ड्युटीज झाल्या, तर डिसिप्लिन कुठेच नव्हतं. आणि मला असं वाटतं की कोणाच्याच लाईफमध्ये ना डिसिप्लिन मिसिंग आहे. तिथे ते एन एस डीचा त्यांचा असा करिक्युलम आहे की आम्हाला सकाळी साडेसात वाजता किंवा सात वाजता जिथे टच होऊन आमचा ॲडव्हान्स योगा असतो कंपल्सरी. तुम्हाला कितीही काही होत असलं तरी कंपल्सरी ॲडव्हान्स योगा करायचा, नंतर नाश्त्याच्या वेळेतच नाश्ता करायचा, नंतरचे क्लासेस होणार, क्लासेसमध्ये पण इवन आम्हाला बोलायचं कसं, फ्रेमिंग काय असते, म्हणजे कोणते शब्द कुठे टाकायचे आहेत, कुठे वापरायचे आहेत, याचं पण शिकवण देतात. म्हणजे आमचे टीचर्स म्हणतात की ते मेकॅनिकल प्रोडक्ट्स तयार करतात की सगळेजण तसेच बोलणार, सगळेजण त तीच टेक्निक वापरणार, बट जो ॲक्टर आहे किंवा जो पार्टिसिपंट आहे किंवा जो स्टुडंट आहे त्याचं लाईफ खूप इम्पॉर्टंट आहे त्या ठिकाणी, की माझे लाईफ एक्सपिरियन्सेस काय आहेत, माझी अपब्रिंगिंग काय आहे, माझे आईवडील कोण आहेत, त्यांचं लाईफ कसं होतं, त्यांनी मला काय काय गोष्टी शिकवल्या आहेत, मी कोणत्या कल्चरमधून येते, या सगळ्या गोष्टी खूप इम्पॉर्टंट आहे मला माझं स्वतःचं टेक्निक क्रिएट करून परफॉर्म करण्यासाठी. आणि ॲक्च्युली खूप सगळ्या स्टोरीज आहेत, पण एक एक स्टोरी सांगायला खूप वेळ लागेल आणि खूप वेळही झालेला आहे आपल्याला.
अ, तुम्ही सगळ्यांनी जे माझं कौतुक केलं आणि अ, असं आहे की म्हणजे नक्कीच हे एक वेगळंच आहे. मला पण जाणीव आहे गोष्टीची की एन एस डीमध्ये आपल्याकडून कोणी लागलेलं नाही आहे, कारण अ, तिथे ओरिजिनॅलिटी बघतात की तुम्ही स्वतःला किती जाणून, तुम्ही स्वतःला किती जाणता, तुमचं स्वतःबद्दल किती बोल्ड, म्हणजे how much you recognise yourself. स्वतःला ओळखणं हे खूप इम्पॉर्टंट आहे. आणि आज सरांनी हा कार्यक्रम ठेवला, याच्यामुळेच मला संधी मिळाली की मी स्वतःशी थोडा वेळ बोलली की खरंच म्हणजे मी तिथे ॲडमिशन घेतली तर मला पण तेच सगळं रिकॉल होत होतं, एक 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 आठवण येत होती की अ, सरांनी पण खूप मार्गदर्शन केलं आहे मला सुरुवातीपासूनच की कोणत्या कोणत्या गोष्टी नाही करायच्या, कोणत्या कोणत्या गोष्टी करायच्या. आणि अ, भरपूर म्हणजे भरपूर तुम तुमच्यापैकी भरपूर जणांना मी बघितलेलं आहे, पण मी कधीच बोललेली नाही आहे कोणाशीच. मी सगळ्यांनाच बघितलेलं आहे ॲक्च्युली, पण अ, नक्कीच मी अ, तिथे पण म्हणजे जेव्हा आमचं इंट्रोडक्शन होत असते तेव्हा पण मी तिथे हेच सांगते की मी बुलढाण्याची आहे, तर सगळेजण विचारतात बुलढाणा कुठे येते, काय आहे, मग तुमच्याकडचं काय फेमस आहे किंवा ह्या गोष्टी आहेत. तर अ, नक्की मी अ, पुन्हा सत्कारासाठी जेव्हा येईल तेव्हा, <laughs> कारण आता मला पण थोडंसं बोलताना तब्येतीमुळे. हो.
खूप धन्यवाद. एक एक टेरिफिक अशा पद्धतीची ही जर्नी होती आणि केवळ ती एक नाट्य कलावंत नाही, नाट्यलेखिका नाही, तर एक उत्तम वक्तासुद्धा आहे. तिच्या बोलण्यामधला जो आपण पाहिलेला आहे की जे ज्याला काय म्हणतात अस्खलितपणा आहे, तो सुद्धा आपण या ठिकाणी अनुभवलेला आहे. आणि जे अंतरंगातून आलेले बोल आहेत ते तिने सांगितले, तो प्रवास हे केला आणि तिच्या ध्येयाच्या दिशेने तिने स्वतःला ते ठरवून घेतलेलं होतं तिचं ध्येय, आणि त्या दिशेने तिचा हा प्रवास यशस्वी झालेला आहे. तिच्या पुढच्या वाटचालीला आपण सर्वजण या ठिकाणी शुभेच्छा देऊया. परंतु ह्या वाटचालीमध्ये मला जेवढं माहिती आहे त्यानुसार मी सांगेल की वडिलापेक्षाही तिच्या आईचा हात खूप मोठा आहे, कारण वडील घरी तरी राहायला पाहिजेत, त्यांची वेळ नाही. ते सकाळपासून जे निघतील तर आज तुम्ही फोन केला, अरे मैं छत्तीसगड आ गया हूँ, मैं इधर हरियाणा में पोहोच गया अभी, आता मी शेतकरी आंदोलनात मी नाशिकला आहे, मी इकडं आहे, अख्खं घर पुस्तकांनी भरून गेलेलं आहे. त्या पुस्तकांमधून वाट काढत काढत तिचा तो प्रवास झालेला आहे. आणि ह्या सगळं ह्या ज्या काही गोष्टी आहेत ते तिच्या आईने खूप हे केलेलं आहे. तर की एकदा गिरीबालाच्या आईचा या ठिकाणी सत्कार आपण करावा.
ते आपल्या ऑडियन्समधले लेडीज नाही आहेत.
मोठी आमची अडचण आहे <laughs> लेडीज कलावंतांची. या या यापूर्वी चाळीस महिलांचा आपण सत्कार, त्यात तुझं सुद्धा नाव होतं, तुझा सत्कार आईनीच स्वीकारला होता मला असं वाटते. चार दशकातल्या हा <laughs> चार दशकातल्या आपण जे चाळीस महिला सिलेक्ट केलं होतं आणि त्यांचा एक मोठा कार्यक्रम आपण या ठिकाणी घेतला होता. तो कार्यक्रमच मुळात यासाठी होता की आपल्याकडे जी कमतरता आहे स्त्री कलावंतांची ती भरून निघावी. नंतर आत्ता अलीकडे केवळ आणि केवळ महिला कलावंत असलेलं मी मुक्त मोरणीबाई नावाचं नाटक आम्ही बसवलं होतं. त्याची सुरुवात अशी केली की मी, संतोष पाटील, आमचे जे अक्षरदेह संस्था आहे, गणेश राणे, विलास मानवतकर, आम्ही आमच्या बायकांना पहिले नाटकामध्ये आणलं. सुरुवात आमच्यापासून केली की तुम्ही या. इथे जे अध्यक्ष आहेत आता ज्यांचं भाषण आहे त्यांच्या सुनबाईसुद्धा त्या नाटकामध्ये होत्या. मग आम्ही सगळे घरची मंडळी त्या नाटकामध्ये आलो. मग अनेक आम्हाला जॉईन झाले आणि जवळपास बारा महिलांचं ते नाटक होतं. नऊ महिला प्रत्यक्ष रंगमंचावरती होत्या आणि अशा पद्धतीनं आपण ते करतोय. पण आज लिटरली अनेकांच्या अडचणी होत्या, त्यांनी सांगितलंय, फोनही केल्या. आत्ता हे सोनवणे सर आलेले आहेत, मॅडम त्यांनी मुक्त मोरणीबाईमध्ये खूप मोठी भूमिका केलेली त्यांच्या मिसेसनी, त्या पुण्याला आहे, त्यांचं हे आलं आणि म्हणून त्यांच्या म्हणजे बघा धाक कसा असतो, त्यांनी तिकडून आदेश दिला तुम्हाला जावं लागेल, माझं प्रतिनिधित्व करावं लागेल. सर या ठिकाणी आले, नाही तर त्यांना फार इंटरेस्ट नाही या सगळ्या गोष्टींमध्ये, प्रतिनिधित्व करत आहेत. तर अशा अनेक गोष्टी आहेत. नाहीतर बऱ्याचदा महिलांची संख्या खूप मोठी असते. आज थोडंसं सगळ्यांचेच जरा इश्यू हा कार्यक्रम केला असो.